खरं म्हणजे आजचा हा सत्कार ठेवण्याचं काहीच कारण नव्हतं, पण गेल्या 3 वर्षापासून ही सर्व मंडळी, जे आपला गंगाधर झाला, माधव पाटील, संजय चलकुलवार, हे सर्व मंडळी इतके जवळ आलेले आहेत. ते माझ्याकडे हे सर्व गनर म्हणून होते, ते इतके जवळ आले आहेत की मला त्यांचा जो हट्ट होता तो मला मोडवला गेला नाही. त्यामुळे मी त्यांचं सर्वप्रथम मी गादगे कुटुंबीय आणि आपले सर्व पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांचे आभार मानतो. खरंच बोलण्यासारखं भरपूर आहे, पण मला वाटतं पावसाची काही इच्छा दिसत नाही आहे. तर हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आणि तुम्ही सर्व काय कार्यक्रमासाठी आल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि या गेल्या 3 वर्षाच्या काळात तुम्ही सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दलही आभार मानतो. आजच्या कार्यक्रमासाठी पत्रकार मंडळींनी खास करून उपस्थिती लावली, त्यांचेही मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद, धन्यवाद आदरणीय कोटलीकर साहेब, शेख साहेब, घोरपडे साहेब, त्यानंतर आपण जे बसला मुंडे साहेब.